Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मैत्रिणींनो, साडी आणि साडीवरील महिलांचे प्रेम याविषयी बोलावं तितकं कमीच आहे. साडी हा स्त्रियांच्या मनातील हळवा कोपरा. जेव्हा चार चौघी एकत्र जमतात तेव्हा साडीचा विषय हा नक्कीच निघतो. नवीन साडी खरेदी करण्यासाठी स्त्रियांना सणसमारंभाचे, कार्यक्रमाचे निमित्त मात्र हवे असते. इतकी साडी स्त्रियांना लोकप्रिय आहे. मैत्रिणींनो, तुम्ही देखील साडीप्रेमी असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या तेजस्विनी साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन घेऊन आलेले आहे. सध्या अशा तेजस्विनी कॅटलॉगची सॉफ्ट पैठणी साडी खूपच फॅशनमध्ये आहे. ऑल ओव्हर साडी जरी वेविंग डिझाईन वर्कची असून जरी वेविंग मीनाकारी कॉन्ट्रास्ट बॉर्डर या साडीवर आपल्याला पाहायला मिळतो. पीकॉक डिझाईन वेविंग पदरावर आपल्याला पाहायला मिळते. सुंदर कलर कॉम्बिनेशनमध्ये या साड्या येतात. या साडीसोबत सिल्कचा ब्लाऊज पीस येतो. ही साडी फुल जरी वर्क रिच पॅटर्नची आहे. लग्न समारंभात तसेच साखरपुडा किंवा इतर कोणत्याही कार्यक्रमात नेसण्यासाठी तुम्ही अशा साड्या नक्कीच निवडू शकता. अशा साड्या तुम्हाला रॉयल आणि रिच लुक देतात. ही साडी रिच वर्कची असल्याने या साडीवर तुम्हाला फारसे दागिने घालण्याची देखील गरज नसते. कानात छानसे इयरिंग्स, गळ्यात छानसे एक लॉंग मंगळसूत्र आणि थोडासा मेकअप बास. अशा लुकमध्ये तुम्ही खूप सुंदर आणि प्रिटी दिसाल. या साडीची किंमत एक हजार सहाशे पन्नास रुपये आहे. मैत्रिणींनो, हल्ली अशा नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्नमध्ये पैठणी साड्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. पैठणी साड्यांचे खास वैशिष्ट्य म्हणजे साडीतील गडद कलर. पण सध्या पेस्टल कलरमध्ये देखील पैठणी साड्या कस्टमाइज केल्या जात आहेत, कारण पैठणीमध्ये पेस्टल कलरच्या साड्याही अधिक आकर्षक आणि सुंदर दिसतात.